ठिकाणी करण्यात आलं होतं.
शेतकऱ्यांमध्ये काहीतरी गोंधळ होतोय किंवा संभ्रम निर्माण होतोय की आम्ही व्याज भरावं का व्याज नाही भरावं. परंतु जळगाव जिल्हा बँकेच्या मागील संचालक मंडळाच्या सभेमध्ये असा निर्णय झालेला आहे की ज्या शेतकऱ्यांनी एप्रिल 2024ला कर्ज घेतलेलं आहे विविध कार्यकारी संस्थेकडून किंवा बँकेच्या थेट फायनान्सकडून, त्या शेतकऱ्यांनी जर 31 मार्च 2025च्या आत कर्ज भरलं तर त्यांना जिल्हा बँकेने 0% व्याज लावावं. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जावर फक्त मुद्दल भरावं, व्याज भरू नये, असा निर्णय जळगाव जिल्हा बँकेने घेतलेला आहे. आणि यावर्षी एप्रिल 2025मध्ये बँकेने शेतकऱ्यांच्या कर्जामध्ये, पीक कर्जामध्ये 10% वाढ केलेली आहे. हा देखील फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा, हा एकच उद्देश आज तुमच्यामार्फत शेतकऱ्यांना सांगण्याचा होता, म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
भाऊसाहेब, 31 मार्चला अवघे 3-4 दिवस उरलेले आहेत, तर मग शेतकऱ्यांसाठी नेमकं काय सुविधा केलेली आहे आपण?
आम्ही शाखा व्यवस्थेवर किंवा सभासदांमध्ये आम्ही पत्रव्यवहार केलेला होता यापूर्वी देखील की शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज भरावं, 0% व्याजदराने मुद्दल भरावं आणि पुन्हा कर्ज घ्यावं, हे आम्ही यापूर्वी देखील सांगितलं होतं. पण तरी देखील काही शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता, म्हणून आज तुमच्यामार्फत त्यांना कळवावं असं होतं. आणि विशेष म्हणजे 3 दिवस आता लगापाठ सुट्टी आहे बँकेची, जवळपास 29, 30 आणि 31 अशी सुट्टी असल्या कारणाने बँकेने सर्वच्या सर्व शाखा जिल्हा बँकेच्या 200च्या 238, 49च्या वर शाखा आहेत, त्या सर्व शाखा सुरू ठेवाव्यात, बंद करू नयेत असे आदेश आम्ही शाखा व्यवस्थापकांना दिलेले आहे. आणि जी आमची काही योजना आहे, दुसरी प्रणाली आहे, जी आमचे अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी यांनाही आदेश दिलेले की आपण त्या शाखेत बसून शेतकऱ्यांचं कर्ज मुद्दल घ्यावं, अशी आम्ही सूचना दिलेल्या आहे.
का आले तर पक्ष.
नुसतं त्यांचंच नाही, आम्ही तर सगळ्यांनाच म्हणतोय की तुम्ही आमच्या पक्षात या. आम्ही विद्यमान आमदारांनाही म्हणतोय की तुम्हाला जर तिकडे काही संधी मिळत नसेल तर आमच्या पक्षात या. सगळ्यांना म्हणतोय आम्ही, माजी आमदारांना म्हणतोय, माजी खासदारांना म्हणतोय, माजी मंत्रींना म्हणतोय. आमच्याकडे अजूनही शरद पवार काँग्रेसमध्ये मोठमोठे पदाधिकारी आहेत ज्यांनी निवडणुका लढल्या आहेत, त्यांचे आम्हाला फोन येतात की भाऊसाहेब थांबा, आम्ही तुमच्याकडे येतो. आम्ही सगळ्यांनाच पक्ष वाढवण्यासाठी, संघटन वाढवण्यासाठी या राज्याचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि आमचे जळगाव जिल्ह्याचे आमदार अनिलदादा पाटील आणि मी स्वतः संजय पवार जिल्हा अध्यक्ष आणि तिकडे उमेश नेमाडे, आमची प्रामाणिक इच्छा आहे की जो कोणी चांगला कार्यकर्ता पक्ष संघटन वाढवेल त्याला पक्षात घ्यावे, त्याचं स्वागत करावं, ही आमची भूमिका आहे.
ते आल्याने बळ मिळेल का आपल्या पक्षाला?
आता प्रत्येक कार्यकर्ता आल्याने पक्षात बळ वाढत असतं, कोणी आलं तर पक्षाला बळ मिळतच.
पण भाऊ, काही लोकांनी विरोध केला यांच्या प्रवेशाला तुमच्या पक्षामध्ये.
विरोध होत असतो, सगळीचकडे चाललाय विरोध, कोणी घेऊ नये कोणी घ्या. आता महायुतीने काय ठरवलेलं आहे वर मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची काय पॉलिसी आहे, कोणाला घ्यावं किंवा कोणाला नाही घ्यावं हा त्यांचा त्यांचा विषय आहे. ते जसे आदेश आम्हाला देतील तो आदेश आम्हाला मान्य आहे, वरिष्ठांचा आदेश आम्हाला मान्य राहील.
गुलाबराव पाटलांनी मी म्हटलेलं होतं की जो पक्ष घेईल त्यांना त्यांनी विचार करून घ्यावा.
तो पक्ष संपेल बुवा असं
गुलाबराव पाटलांशी बोलावं लागेल मला, बोलले होते का बुवा असं विचारावं लागेल त्यांना.
बोललो होते.
मीडियासमोर बोलत होते.
ठीक आहे.
गुलाबराव देवकर राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहे, काय सांगाल?
मला काही माहीत नाही अजून. मी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे काही असं पत्र आलेलं नाही आहे की ते प्रवेश करणार आहेत का नाही करणार आहेत. त्यांचं पत्र, आमच्याकडे एक प्रथा आहे, पद्धत आहे की ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी जिल्हाध्यक्षांकडे जावं. जिल्हाध्यक्ष नसले तर आमचे मंत्री आहेत, माजी मंत्री आहेत अनिल दादा, माझ्याकडे येणाऱ्या व्यक्तींना मी त्यांच्याकडे पाठवतो. कदाचित त्यांच्याकडे गेले असतील ते मला माहीत नाही, पण जिल्हाध्यक्ष म्हणून मला काही अजून त्याची माहिती नाही.